मित्र कसा असावा? मित्र हा छोटा असावा, परंतु खोटा नसावा. मित्र सोबत घेऊन चालणारा असावा, पाठीमागे ओढणारा नसावा. मित्र तोंडावर बोलणारा असावा, पाठीमागे बोलणारा नसावा. मित्र एकच असावा, परंतु फेक नसावा. मित्र सच्चा असावा, परंतु लुच्चा नसावा. मित्र गरीब असावा, परंतु माजोरा नसावा. मित्र दिलदार असावा, मात्र कपटी नसावा. मित्र मळका असावा, परंतु तो नक्की जळका नसावा. मित्र कसा असावा? मित्र हा छोटा असावा, परंतु खोटा नसावा. मित्र सोबत घेऊन चालणारा असावा, पाठीमागे ओढणारा नसावा. मित्र तोंडावर बोलणारा असावा, पाठीमागे बोलणारा नसावा. मित्र एकच असावा, परंतु फेक नसावा. मित्र सच्चा असावा, परंतु लुच्चा नसावा. मित्र गरीब असावा, परंतु माजोरा नसावा. मित्र दिलदार असावा, मात्र कपटी नसावा. मित्र मळका असावा, परंतु तो नक्की जळका नसावा. मित्र कसा असावा? मित्र हा छोटा असावा, परंतु खोटा नसावा. मित्र सोबत घेऊन चालणारा असावा, पाठीमागे ओढणारा नसावा. मित्र तोंडावर बोलणारा असावा, पाठीमागे बोलणारा नसावा. मित्र एकच असावा, परंतु फेक नसावा. मित्र सच्चा असावा, परंतु लुच्चा नसावा. मित्र गरीब असावा, परंतु माजोरा नसावा. मित्र दिलदार असावा, मात्र कपटी नसावा. मित्र मळका असावा, परंतु तो नक्की जळका नसावा. मित्र कसा असावा? मित्र हा छोटा असावा, परंतु खोटा नसावा. मित्र सोबत घेऊन चालणारा असावा, पाठीमागे ओढणारा नसावा. मित्र तोंडावर बोलणारा असावा, पाठीमागे बोलणारा नसावा. मित्र एकच असावा, परंतु फेक नसावा. मित्र सच्चा असावा, परंतु लुच्चा नसावा. मित्र गरीब असावा, परंतु माजोरा नसावा. मित्र दिलदार असावा, मात्र कपटी नसावा. मित्र मळका असावा, परंतु तो नक्की जळका नसावा. मित्र कसा असावा? मित्र हा छोटा असावा, परंतु खोटा नसावा. मित्र सोबत घेऊन चालणारा असावा, पाठीमागे ओढणारा नसावा. मित्र तोंडावर बोलणारा असावा, पाठीमागे बोलणारा नसावा. मित्र एकच असावा, परंतु फेक नसावा. मित्र सच्चा असावा, परंतु लुच्चा नसावा. मित्र गरीब असावा, परंतु माजोरा नसावा. मित्र दिलदार असावा, मात्र कपटी नसावा. मित्र मळका असावा, परंतु तो नक्की जळका नसावा.